veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भातकुली तालुक्यातील आसरा येथे चक्रीवादळाचा जोरदार फटका, घरांची पडझड, अनेक संसार उघड्यावर. नितीन कदम यांनी आसरा नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. भातकुली तालुक्यात अचानक झालेल्या चक्रीवादळामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आसरा गावासह अनेक शेतांमध्ये चक्रीवादळाचा जोरदार फटका बसलाय. आज आलेल्या चक्रीवादळामुळे घरांची मोठी पडझड झाली आहे. अनेक घरांचे पत्रे उडाले आहेत. अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे अनेक नागरिकांचा संसार उघड्यावर आला आहे. विशेष म्हणजे आसरा गावामध्ये चक्रीवादळाचा जोरदार फटका बसला आहे. चक्रीवादळामुळे अनेक घरांचे टीनपत्रे उडाली आहेत. चक्रीवादळामुळे हजारो झाडे उन्मळून पडली आहेत. झाडे रस्त्यावर पडल्यानं रस्ता बंद करण्यात आलाय. चक्रीवादळात काही नागरिक किरकोळरित्या जखमी झाले आहेत. तेथील जिल्हा परिषद शाळेची सुद्धा पडझड झाली आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्याकारणानं जीवितहानी टळल्याचं नाकारता येत नाही. विशेष म्हणजे सुसाट वाऱ्यासह जोरदार पाऊसही पडला. दरम्यान सदर अतिवृष्टी, अवकाळी चक्रीवादळाच्या पावसामुळे जैद म्हणजेच झयाज पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याच पार्श्वभूमीवर संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी कदम यांनी तालुक्यातील विविध गावांसह शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आढावा घेतला. यावेळी कागदावरील नुकसानीपेक्षा जास्त नुकसान झालं आहे. अनेक भागांमध्ये प्रशासन अजूनही पोहोचलेलं नाही. नितीन कदम यांनी माध्यमांसमोर बोलताना खंत व्यक्त केली. वीज पुरवठा सुरळीत करण्याचं मोठं आव्हान आहे. वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी इतर जिल्ह्यातून अधिकारी नियुक्त करावेत. त्याचबरोबर यासाठी मनुष्यबळही पाठवण्याची मागणी शासनाला केली.